सहकार्य करा. ह्यांचे मसाले लोणचे चांगले असते, सांडगे वगैरे तूप. तर आवर्जून तुम्ही ह्यांना मेसेज करा आणि हे करा कॉन्टॅक्टमध्ये आणि घेऊन जावा.
तर आपल्याकडे त्यांनी तीन किलो तिखट म्हणजे मुटका इसर घेतलाय मित्रांनो,
आम्ही पहिल्यांदा तीन किलो, अर्धा किलो एक किलो नाही, आम्ही तीन किलो मसाला घेतलेला आहे, कारण ह्यांचे रोज व्हिडिओ बघतो म्हणून.
एकदम तीन किलो त्यांनी घेतलं.
हा, आणि अजून घेऊन जाणार आहे आम्ही संपल्यानंतर ह्यांच्याकडनं.
आणि खरं अशी माणसं भेटाय भारी वाटते बरं मला पण मित्रांनो, की आपल्यावर एवढा जीव लावणार, एवढी प्रेम लावणारी माणसं आहेत ती. आपल्याला वाईट वाटतं की बाबा आपलं कंड कुठं कुठं तर ऊन आहे, पण काय बी ऊन नाही, कारण की आपल्याला एवढी जीव लावणारी माणसं भेटली ती. अजून आपल्याला देवानं काय द्यायचंय सांगा?
आणि
असं
उन्हामध्ये वाटत
तुझ्यापर्यंत एवढ्या पडत्या पावसात भिजत आली ती.
तीच लय लाख मोलाचं आहे व, तीच लय लाख मोलाचं आहे वातावरण.
हा, असलं एकदम वातावरण खराब आहे तरी पण हे दादाताई आपल्या घरापर्यंत आलेत. फक्त यांना सांगितलेल्या बरोबर रस्त्याने ते आलेत, फक्त नावात त्यांचा बदल झाला.
त्यांना हा
सांगा सांगा.
कारण
त्यांना ऑनलाईन माझे त्यांनी जर पाहिजे असा मसाला त्यांना ऑनलाईन मागवता येत होता, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी आल्यानंतर
आम्ही आवर्जून ताईंना भेटायला आलो, ताईंना दादांना दोघांना भेटायला आलो.
त्यांना भेटायचं पण होत. कोण आले बघा आज भेटाय, मुंबईतनं भेटाय आली ती आपल्याला. मित्रांनो मुंबई काय जवळ नाही, लय लांब आहे. मला पण भारी वाटलं. मी आली वर म्हणजे ताई आल्यानंतर मी घरी नव्हती, मी गेली बाहेर जरा. परत ह्यांनी फोन केला, अगं घरी ये, पाहुणं घरी आले तर. मग आली बघा तिथनं. मी असतो आपल्या दादूंनी चहा करून दिला ताईला दादाला. तर ताई चहा चांगला होता का?
हो, लय छान होतं, म्हशीचा चहा होता घट्ट मोठे,
म्हशीच्या दुधाचा आपल्या म्हणजे चहा करून दिलता दादूनी असतो. मला वाटत होतं आता दादू काय करतोय काय नाही, पण असतो पावचार आपला केला, चहा ही दिला. आणि इकडं चालू आहे बघा आपल्या ह्यांनी मसाला लागले तर या पॅक करायला, त्यांना मसाला पाहिजे. आणि इकडं दादा पण बसले तर दाखव की मामासने. तू काय बोलत नाही का बसतोय?
छान असत.
तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटतंय? नुसतं चांगलं वाटतंय का?
हम्म.
आ बोल की जरा त्यांच्या संग.
आता मी बोललोय आली ती तूच बोली.
आ मीच बोलू काय?
हा.
ओंकार काय बोललाच नाही आमच्याशी, माहिती का? तुझे व्हिडिओ चांगले असते म्हणून आम्ही आलो तुला भेटायला. हा,
बोल की त्यांना. आ ओंकार, ओंकार आज लाजायला लागला काय? वर
ओंकार लय हुशार आहे, लय बोलतो ना ओंकार, मग हा हुशार आहे, बघते मी.
लय हुशार आहे ओंकार. वर ओंकार शब्द पुढे देत नाही खाली, आहे का नाही ओंकार?
हुशार आहे, दोन्ही पण हुशार आहे.
तर मित्रांनो पावसा पाऊस चालू होता, तसल्या पडत्या पावसात ताई आणि दादा आले तर बघा आले. मला तर वाटायचं त्यांना काय तर म्हणजे आता ना बघा पावसात त्रास ही होतोच. जवळ आहे का सांगा बरं, गाडीवर यायचं करायचं, आपल्यासाठी आले तिथपर्यंत हीच लय भारी वाटलं मला पण. झालं का नाही तुमचं?
चालू आहे. डबल कॅरी बॅग टाकतो, डबल कॅरी बॅग टाकून देतो म्हणजे तिखट अंगाला लागून.
तिकडे चालू आहे हा
हा चालतंय.
हा तसं करा.
आणली कशी पिशवी आम्ही.
<laughs> <laughs>
नाही, त्यांना म्हणलं परत कधी लागले तर तुम्ही एकटा आले तरी
चांगलं नियोजन करून देतात.
होय होय चालतंय की काय
चालते ना. एकदा दोन महिन्यापूर्वी मी कॉल केलता बघा, त्यावेळेस तुम्ही तूप करत होता आणि परत तुमचा त्याच्यावर नंबर चेंज झाला.
हा हा ते जुना नंबर आम्ही चेंज केला.
हा, मग नंतर मग मी म्हणलं ह्यांनी नव नवीन नंबर केला.
हा नवीन नंबर
पहिल्या नंबरवरती मी फोन केलेला, मग तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं पहिल्या ह्याच्यावर तुम्ही फोन करू नका, आता हा नंबर चेंज केला.
चेंज केलाय नंबर. त्या नंबरवर काय झालं जरा मिस्टेक व्हायला लागली, त्यामुळे ते नंबर जरा आम्ही बंद केला.
हां, मग लक्षात ठेवलं मग मी. मग ह्यांनाच म्हणलं तुमच्या ह्याच्यावरच लावा, म्हणजे तुमचा पण मॅसेज पडेल त्यांना आणि हां कार्ड पण दिले आणि म्हणलं तुम्ही कधी गेला तर मग काय टेन्शन नाही असं.
होय होय पडला होता मेसेज पडला होता. काय नाही, एनी टाइम कधी पण या तुम्ही, आपल्याकडे काळं तिखट तुम्हाला भेटणार.
हां
आपला मुटका इसर बघा जाऊन मटण आणा, मटणाची भाजी करून खाऊन बघा कशी वाटते कशी नाही.
हां,
फोन करून सुद्धा मला तुम्ही स्वतः सांगताल की ताई खरंच मसाला तुमचा एक नंबर आहे.
नाही छान असतो मसाला, म्हणून तर आलो ना मसाला घ्यायला.
खास आपल्या बघा मटणाच्या भाजीला, माशाच्या भाजीला, अंड्याच्या एकदम झणझणीत.
हां हां.
आपला कुठलाही मसाला वापरायचा नाही.
आमच्यात सण,
तुम्ही जे
आमच्यात पण सण बिन असतात सगळे ना, गौरी गणपती.
आता गौरी गणपती तर आले तर जातात,
हा तर हां, मग असा मसाला ना आपल्याला अशा मसाल्याशिवाय आपल्याला भाज्या ते बाहेरचे मसाले भाज्या वाटत नाही, ते पोट पण भरत नाही.
खाऊ वाटत नाही, पोट भरत नाही.
पण चार पाहुणे तर म्हणते त्या बाईला येतच नाही तिखट.
असं होतंय की पोट पण भरलं पाहिजे, मन पण भरलं पाहिजे.
हां, मग
नुसतं पोट भरून पण होतंय ना, मन पण भरलं पाहिजे का नाही सांगा बरं.
मग हो बरोबर नाही.
त्या पावसाने लय बघा टेन्शन दिलंय, पाऊस काय उघडाच नाव नाही.
हो, पाऊस काय उघडायचं ना तरी जरा हे झालं काल परवा दिवशी तर लय.
अरे बाळा बोलती की दादूला दे सांगती या दमान का दादू या किंवा बोला की जरा. तिखट हात आहे होय, तिखट काय तोंडाला लागतंय का? त्यांचा पण बिझनेस आहे, तर त्यांचा बिझनेस कोणचा आहे का आहे ते तुम्हाला त्यांच्या तोंडून सांगतील, ते तुम्ही ऐका. आणि जे त्यांनी सांगतात ते बघा एक वेळ तुम्ही घेऊन शिना की काय आहे काय नाही. सांगा दादा तुमचा कुठला बिझनेस आहे काय.
नमस्कार, आमचा वैष्णवी पेस्ट काउंटर या नावाने आहे. आम्ही घरात झुरळ, मुंगी, पाल, कुष्टी किंवा घराला वाळवे लागले असेल, घरात ढेकणं झाले असेल, आम्ही सर्व्हिस देतो. आमची मुंबई आणि पंढरपूर इथं आपली ब्रँच आहे. तर कोणाला आवश्यक लागतं बिनधास्त तुम्ही कधीही एनी टाईम तुम्ही कॉल करू शकता.
या ताईंना पण सपोर्ट करा, गरीब आहेत ताई. हा, सगळ्यांनी सहकार्य करा. ह्यांचे मसाले लोणचे चांगले असते, सांडगे वगैरे तूप तर आवर्जून तुम्ही ह्यांना मेसेज करा आणि हे करा कॉन्टॅक्टमध्ये आणि घेऊन जावा.
तर आपल्याकडे त्यांनी तीन किलो तिखट म्हणजे मुटका इसर घेतलाय मित्रांनो,
आम्ही पहिल्यांदा तीन किलो, अर्धा किलो एक किलो नाही, आम्ही तीन किलो मसाला घेतलेला आहे, कारण ह्यांचे रोज व्हिडिओ बघतो म्हणून.
एकदम तीन किलो त्यांनी घेतलं.
हा, आणि अजून घेऊन जाणार आहे आम्ही संपल्यानंतर ह्यांच्याकडनं.
आणि खरं अशी माणसं भेटाय भारी वाटते बरं मला पण मित्रांनो, ते आपल्यावर एवढा जीव लावणार, एवढी प्रेम लावणारी माणसं आहे ती. आपल्याला वाईट वाटतं की बाबा आपलं कंड कुठं कुठं तर ऊन आहे, पण काय बी ऊन नाही, कारण की आपल्याला एवढी जीव लावणारी माणसं भेटली ती या. अजून आपल्याला देवानं काय द्यायचंय सांगा.
आणि
असंच
उन्हामध्ये वाटत
तुझ्यापर्यंत एवढ्या पडत्या पावसात भिजत आली ती.
तीच लय लाख मोलाचं आहे व, तीच लय लाख मोलाचं आहे वातावरण.
हा, असलं एकदम वातावरण खराब आहे तरी पण हे दादाताई आपल्या घरापर्यंत आलेत. फक्त यांना सांगितलेले बरोबर रस्त्याने ते आलेत. फक्त नावात त्यांचा बदल झाला.
त्यांना हा
सांगा सांगा.
कारण
त्यांना ऑनलाईन माझे त्यांनी जर पाहिजे असा मसाला त्यांना ऑनलाईन मागवता येत होता, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी आल्यानंतर
आम्ही आवर्जून ताईंना भेटायला आलो, ताईंना दादांना दोघांना भेटायला आलो.
त्यांना भेटायचं पण होतं आम्हा सगळ्यांना भेट म्हणजे भेटणं पण होईल आणि इसूर घेऊन जाणं पण होईल, दोन्ही पण काम एक टाइम होते.
हा,
तर आपल्या इथं रानातल्या राहणाऱ्या माणसांना तर पहिल्यांदा उंदराचा मुंग्याचा लाल त्रास भरपूर असतोय. तर त्यांच्याकडे औषध भेटतंय. त्यांचा ॲड्रेस पण त्यांनी सांगितलाय. तुम परत तुम्हाला ती शाखा पण सांगितली. तर नक्की जाऊन एकदा आवर्जून तुम्ही मुंगी करता आणि उंदरा करता औषधं घेऊन या. कारण रानामाळात आपण राहतोय, आपल्याला माहित आहे की आपल्याला सगळ्यात जास्त त्रास कशाचा आहे ते.
बरोबर आहे की आता पावसात लय त्रास आहे, लय लांब कशाला आपल्याच घरात कडवी निघतं या मित्रांनो.
लाल मुंग्याचा तर भयंकर त्रास आहे.
पावसा पाण्याच्या रानातल्या वस्तीला त्याचा लय त्रास असतो. मेन म्हणजे एक लाल मुंग्या आणि उंदराचा, तर दुसरं कशाचा नसेल, पण रानातल्या वस्तीला रानात ती राहतच कायम. त्यामुळे त्यांचं जे ती म्हणतात का आता मला एवढं नाव सांगता येणार नाही, एवढं म्हणजे त्यांनाच माहित असेल ती, त्यांनी पहिल्यांदा सांगितलंय ते एवढंच तुम्ही त्यांना त्यांच्यापर्यंत आपलं हे करा,
सहकार्य करा.
जाऊन त्यांच्या दुकानानं खरेदी करून घेऊन या.
हा खरेदी करा पंढरपूरमध्ये.
रिझल्ट एक नंबर आहे.
हा रिझल्ट एक नंबर आहे, पंढरपूरमध्ये पण आहे आणि आपल्या मुंबईमध्ये पण आहे.
मुंबईमध्ये
ते मुंबईमध्ये कुठं आहे काय त्यांना माहित आहे, आपल्याला काय माहिती नाही.
नवी मुंबई, नवी मुंबई.
आणि आपल्यातली लोक काय एवढ्या लांब जाणार नाही, ती जवळच्या जवळच जाणार आहे ते.
आता जवळ आपलं पंढरपूरच आहे व, मग पंढरपूरलाच बरं पडेल. त्यामुळे मग आता मित्रांनो उशीर करू नका, पंढरपुरी त्यांची शाखा कुठं आहे म्हणते ती, तिथं जाऊन तुम्ही भेट द्या त्यांच्या शाखेवर. तुम्हाला जे काय पाहिजे असेल ती तुमच्यापर्यंत पोच करतील आणि तुम्हाला देतील पण.
गुगलवर सुद्धा सर्च करू शकता वैष्णवी पेस्ट कंट्रोल या नावाने.
हा
आणि व्हिडिओ मध्ये बघण्याला आणि समक्ष येऊन भेट देण्याला ताईंना दादांना खूप खूप फरक आहे. तर तुम्ही सगळ्यांनी येऊन एकदा ताईंना दादांना जरूर भेट घ्या.
<laughs>
<laughs> खरंच ताई खूप चांगले आहेत.
मला पण भारी वाटलं भेटून शिना, बोलून बसून शिना.
फोटो काढा एकांचा ताईचा.
<laughs>